सामूहिक बलात्कार प्रकरणात नवे वळण. फिर्यादी महिलेचा कॉल रेकॉर्डिंग समोर आल्याने खळबळ. महिलेचा आरोप, तीन ऑक्टोबर रोजी सामूहिक बलात्कार आणि जीवे मारण्याची धमकी. परंतु एकवीस ऑक्टोबरला महिलेने ओंकारला दिली होती धमकी. काय होतं कॉल रेकॉर्डिंगमध्ये, चला पाहूया.
माझं नाव काढून तुझं नाव टाकलंय ना.
काय मला माहिती नाही.
माझं
बातमी ही काय बघितलीच नाही मी. लागली का?
पुणे ग्रामीण जिथं माझं होतं ना, पुणे ग्रामीण मिसल चिंचोळे, इथं ओमकार शेलार आहे. ते असू दे, मला काय नाही घेणं देणं. मी एवढंच सांगते.
काय काय म्हणता?
ते असू दे म्हणलं, मला काय घेणं देणं नाही कोणाचं. मला फक्त एवढंच सांगायचंय, तुझं तू कर, तुला तिथं करायचंय, काय विषय नाही.
हा.
फक्त चर्चा माझी कुठंच नाव सुद्धा निघलं नाही पाहिजे बरं का.
मी ना मी माझं नाव ऐका की मी काय म्हणतोय.
तू गावातला आहे म्हणून ऐक, तुझं नाही ऐकत मी, ऐक लय ऐकलं सगळ्याच मी, ऐक.
मी ना लावणार आहे, सांगणार आहे माझं नाव काढून टाका. मलाच माहित नाही कुणी लावलंय काय.
नाही ते असू दे, ती नाही मला म्हणायचं.
हा.
तू इथं समोर आहे माझ्या, मी तुला डायरेक्ट स्पष्ट सांगते, कारण बाहेरचं तर कोणत्याला माझ्या टिपा देणार नाही.
हा. हा.
हं. मग इथलं जर कुठं कुठं कुणी माझी जर काही टीप दिली, माझ्याविषयी जर काही चर्चा झाली, तर मी प्रेमाने सांगते तुला, अजून बी चांगलं रिलेशन होतं म्हणून सांगते ती द्या.
हा. ऐका की एक मिनिट, माझं ऐका की.
हां.
तुमचं सांगाय मला काय घेणं देणं आहे का कोणाचं?
नाही मी
तुमचं नाही आणि त्यांचं नाही. तुम्ही कसं
नाही नाही लय माणूस गद्दार आहे. मी ब मला माहीत झालंय चांगलं, घातिक माणसं कोण आहेत काय ओळखाय चुकली मी, झाली माझी चुकी.
कोण म्हणजे मी घातीक आहे का? हॅलो.
सगळीच घातिक आहेत, कोण नाही, सगळे सापावाने डसल्यात मला, अजगरावाने अजगरावानेच मी डसून बी घेतलंय. काही विषय नाही, ते असू दे, त्याचा काही विषय नाही. फक्त मला प्रेमाने एवढंच सांगायचंय, मी अजून बी लय गोडीत आहे म्हणून प्रेमानेच सांगते.
हा.
तिकडे तुमचं तुमचं काय पण असू दे, चुकून जर माझं नाव कुठं आलं, माझी जर काही चर्चा झाली, माझ्या विषयावर जर काही बोलणं, मला तर शंभर टक्के कळणार आहे, ही बी सांगते मी.
हा.
मग त्यावेळेस मी बघणार नाही समोर कोण आहे आणि काय आहे आणि काय नाही.
हा बरोबर.
मी अजून बी मी एवढं अवघड करीन का नाही की गावात एखाद्याचं राहणं मुश्किल करीन मी.
असू द्या की काही करा तुम्ही. मला नाही को तुम तुम्हाला नाही काय म्हणायचं आणि त्यांना नाही काय म्हणायचं. मी बघितली नाही बातमी. बातमी बघून तुम्हाला फोन लावतो. थांबा पाच मिनिट.
नाही नाही, मी सांगते तुला, आपलं तुमचं असू दे काय बी, मला नाही काय घेणं देणं.
हा.
प्रत्येक गोष्ट फक्त माझ्याविषयी माझी चर्चा करत बसायला, माझ्या सगळ्या चाड्या लावत बसाय बायकांवानी, तसलं जर कुणी केलं छक्क धंद तर आपल्यागत वाईट कोण नाही, मी हे बी सांगते.
आता तुम्हाला माहिती की चाड्या कोण लावतंय कोण नाही.
नाही मग तिथं जर जाण तिथं होणारच आहे की आता पाहुणे रावळीत घरी काय विषय नाही. रात्री झालाय माझा विषय, आता मी राजीनामा दिला, माझा रात्री विषय झाला. आता तिथं तर काय करायचंय ते मी करणारच आहे. हा.
काय आता बाकीचं मी सगळं फक्त मला एवढं माहिती की तो लय वेळा नाव घेताना विचारच करणार आहे जरा माझं, असंच करणार आहे मी.
हां.
पण मी सांगते जेवढं गोडीत मी आहे का नाही तेवढं मला वाईट वागाय कुणी मजबूर करू नका. तुमचा चॅनेल तुम्हाला लकलाभ असू द्या, फक्त माझ्या चौकशा माझ्या काड्या जर कुठं कुणी केल्या तर मी माणूस आहे हे सुद्धा विसरायचं.
हां. अहो तुम्ही ना तुम्ही सगळं मान्य आहे तुमचं, पण आहे ना तुम्ही तरी माणसांपाशी बोलला, तुमचं अजून एक सुद्धा तुमचं नाव सुद्धा घेतलं नाही मी पाठीमागं, तुम्ही तरी बोलला, तुम्हाला माहिती आहे. जाऊ दे, ज्याच्या त्याच्यापाशी.
न्यायला काढून बाहेर.
मी काय म्हणतोय, तुमचं नाव नाही काढणार आणि तुम्हाला मी त्या दिवशीच सांगितलंय चॅनेलमध्ये काय मी त्यांना सरांना सांगितलंय मला यायला नाही जमणार दुकानावर. हॅलो.
चौघ माझे पाहुणे रावले आले, मला काय करता येईना, असं कंड करणार आहे का नाही मी बी त्याला पण घालवणार आहे माझ्या नादी लागणाराची, पण माझ्या घरात पाहुणे रावळे मला काय करता येणार.
हॅलो.
गप बसली. हां हॅलो.
हॅलो बोला की.
ए अनु चल
हॅलो.
जाऊ दे, मला तेवढं सांगायचंय तुला. माझी जर चर्चा कुठं काय झाली तर आपल्यागत वाईट कोण नाही गड्या. मी म्हणणार नाही तू कोण आहे आणि काय आहे, ती सांगायचं होतं मला. तुमचं काही बी असू दे, आपली चर्चा कुठं सुद्धा नाही झाली पाहिजे ना.
बरं बरं.
माझ्या जर टिपा इथनं कुणी पोचवल्या
हां.
काय करती फक्त बघत राहा.
चालेल.
हा.
ठेवू का मग आता?